हाय हॅलो नमस्कार, मी Vidya Nanher या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. तर इथे मी पेपर कटिंग बाही दाखवणार आहे. तर आपण पेपरची बंद घडी घातलेली आहे. तर इथे उंची आहे आपली बाहीची चार इंच, त्यामध्ये आपल्याला एक इंच वाढवायचा असतो शिलाई मार्जिनसाठी. तर इथे मी टिक मार्क केलेली आहे. तर आपल्याला आपला मोंढा आहे सात इंच बाही, त्यामध्ये एक इंच वाढवायचा. आता आपल्याला उंची इकडल्या साईडने बंद बाजूकडून पाच टाकली, तसेच इकडेही आपल्याला पाच इंच वर टिक मार्क करायचे आहे. त्यामधून आपल्याला तीन इंच वजा करायचे आहे. आपण मोंढा एक इंच वाढवला, तिथे आपण टिक मार्क करू आणि रेष मारू. इथे बाही फिटिंग आहे पाच इंच, पाच इंचावर एक टिक मार्क करायची, त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिनसाठी वाढवायचे. आता इथे मी पट्टीच्या ह्या साहाय्याने रेषा मारून घेते. तर इथे मी आता बाहीला मागचा आकार देऊन घेते, उंचीपासून तर फिटिंगपर्यंत खोल भाग घ्यायचा, तिथं जॉईंट करायचं. आता आपली जिथं मोंढा फिटिंग येणार आहे तिथून आपल्याला टेपनी साडेतीन इंचावर टिक मार्क करायची आहे. तिथून खाली इन अर्धा इंच. आता आपल्याला बाहीचा समोरचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे आपले आता तिन्ही उंचीपासून तर मोंढ्यापर्यंत हा समोरचा आकार खोल आला पाहिजे, म्हणजे बाही व्यवस्थित परफेक्ट बसते. इथे मी आता कट करून शिल्लकचा पेपर कट करते.
अशा पद्धतीने आपल्याला पेपर कटिंग बाही करायची आहे. आता हे पेपरची घडी मोडायची आणि समोरचा जो आकार दिला ते शिल्लकचं पेपर कट करायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.